नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर आदेश जारी. शैक्षणिक वर्ष सात एप्रिलपासूनच. शाळांचे वेळापत्रक, सुट्ट्या यांची संपूर्ण माहिती जाणून घ्या. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारने सहावी ते दहावी आणि बारावीचे शैक्षणिक वर्ष सात एप्रिलपासून सुरू करण्याचा निर्णय आज सकाळी दहा वाजता झालेल्या सुकाणू समितीच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार शिक्षण संचालक शैलेश झिंगडे यांनी सायंकाळी शैक्षणिक वर्ष व सुट्ट्या यांची माहिती देणारा आदेश जारी केला. शैक्षणिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू करण्यास पालकांनी आक्षेप घेतला होता. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठातही धाव घेतली होती. त्यावेळी सरकारने पालकांना आक्षेप नोंदवण्यासाठी पंधरा दिवस दिल्याचे न्यायालयात म्हटले होते. राज्यभरातील पालकांनी सुमारे दहा हजार आक्षेप काल हे आक्षेप सादर करण्यासाठी असलेल्या पंधरा दिवसाच्या मुदतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत सादर केले होते. आक्षेप सादर करण्याची मुदत संपल्याच्या बारा तासाच्या आतच शिक्षण सचिव प्रसाद लोलयेकर यांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समितीने शिक्षण संचालक शैलेश झिंगडे, गोवा राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संचालिका मेघना शेटगावकर, शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षण तज्ज्ञ सदस्यांच्या उपस्थितीत शैक्षणिक वर्षाविषयी निर्णय घेतला. त्यानंतर नियमात दुरुस्ती करण्याचा मसुदा अधिसूचना कायम करणारी अधिसूचना जारी करण्यात आली. त्यानंतर शैक्षणिक वर्ष ठरवणारा आदेश संचालकांनी जारी केला. पहिली ते पाचवीचे वर्ग जूनपासूनच. उन्हाळ्यामुळे एप्रिलमध्ये साडे अकरा वाजेपर्यंत वर्ग भरवण्यात येणार आहेत. जूनपासून नियमित वेळेत शाळा भरेल, असे शिक्षण संचालकांनी जारी केलेल्या आदेशात म्हटले आहे. पहिली ते पाचवीचे वर्ष जूनपासूनच भरवले जाणार आहे.